नमस्कार, आज आपण चाललेलो आहे उडीसामधील टिक्करपाडा येथे. टिक्करपाडा येथे आम्ही सर्व फॅमिली मिळून आलेलो आहे. या टिक्करपाडामध्ये ही महानदी आहे. याचं पात्र खूप मोठं आहे. चारी भोवताल पहाड आहे आणि मधात ही नदी येते, महानदी. या महानदीमध्ये दोनशे पन्नास मगरमच्छ आहे. आम्ही या महानदीमध्ये बोटिंगसुद्धा केली. बोटिंग करताना थोडी भीती वाटायची की इकडून तिकडून मगरमच्छ आला तर, तरीसुद्धा आम्ही बोटमध्ये बसलो. बोटमध्ये बसल्यानंतर नदीच्या काठावर सुद्धा आम्ही बोट थांबवली आणि खूप मजा केली. सर्व फॅमिली सोबत असली की खूप मजा येते. हे ठिकाण खरंच खूप जबरदस्त आहे. एकदा तरी या ठिकाणाला नक्की भेट द्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.